Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
भोसले यांना विनंती होतोय. माननीय कृषिमंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि सर्व व्यासपीठाच्या हस्ते या ठिकाणी लोकनेताचा आजचा हा अंक या ठिकाणी प्रकाशित होतो आहे. या
माणूस एक कुठेतरी नेहमी सर्वांना मदत करणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. ही ओळख आपल्या आयुष्यामध्ये अशीच चालू ठेवा, लोकांना सहकार्य करा, मदत करा. आपण म्हणतो आहे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. हे सुंदर आयुष्यामध्ये नेहमी आपल्याकडून पुढच्याचं कसं चांगलं होईल, आपल्यामुळं पुढच्या माणसाच्या चेहऱ्यावर कसं समाधान होईल, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य होईल, असं काम करूया. एकच नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणाच तरी मन दुखवल, कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये आपण कधी करायचं नसतं, आपण ते करू नये, ही सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. बबनराव गायतोंडे पाहुणं, असंच तुम्ही तुमचं कार्य करा. शेवटी एक लक्षात ठेवा, जी माणसं समाजामध्ये काम करतात त्यालाच लोक नावं ठेवतात, जी समाजासाठी काम करतात त्याला लोक दगडं मारतात. लोकांचं काय चूक आहे? ज्या झाडाला फळ आहे त्या झाडालाच उद्वत साहेब लोक दगडं मारणार. त्यामुळं कुणी काय बोललं तर खचून जाऊ नका, सामोरं जा, हसत खेळत जा. त्यामुळं आपण नेहमी म्हणतो की आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद हा गोलगोल असतो. आनंद पुढच्या माणसाला आपण जर एकपट दिला तोच आनंद उलटा दहापट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आनंद द्या आणि आनंद घ्या. त्यामुळं खूप हसत आज जरी तुम्हाला वाटलं बरं बाबा मंत्री बिंत्री जोरात काम आहे मंत्र्यांचं वगैरे वगैरे, आणि त्यामुळं आता तुम्हाला काय सांगू, माझं सगळ्याचं सारखं असतं. ते म्हणे ना, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळे बाबांनो काही नाही, सगळ्यांचं सारखं आहे. मी पण सकाळपासून फिरतोय. आमच्या पवारांना कळलं असेल की मंत्र्याचं किती आज माझ्यावरती उपाध्यक्ष आहेत आमच्या कृषी परिषदेचे, काय मंत्र्याचं असतं. त्यामुळं पराग, अजिंक्य, सचिन शेठ सगळीच आता मी कुठं नाव हे, त्यामुळं आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट बबनराव सहजासहजी आपल्याला मिळत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये कष्ट, जिद्द, चिकाटी, मेहनत ही करावीच लागेल. किंवा काय ज्या पिक्चरमध्ये बघितलं, ते लय भारी सिरियल बघितल्या किंवा काय बघितलं, कुठल्या यश हे कुठं जादूची कांडी नसते बाबांनो. त्यासाठी ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप चांगल्या काही गोष्टी मिळतील. पण पहिल्यांदा घाम गाळावा लागेल, मग नंतर येणारे दिवस घाम गाळल्यानंतर हे आपले आयुष्यामध्ये चांगले असतात. एकच सांगतो की असंच सर्वांना आनंद ठेवा, सर्वांना आज तुमच्या या पत्रकारितेच्या निमित्तानं जेवढं तुम्हाला तुमच्या लेखणीतून जेवढं तुम्हाला लोकांना जेवढं आनंदी ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. आणि जो कोण चुकत असेल त्याला पण सोडू नका की जेणेकरून तो पुन्हा पुन्हा ती चूक करणार नाहीये. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचं पवार लय हसतं बाबा, त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम. मी पुन्हा दैनिक लोकमतच्या या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला दुसरा कार्यक्रम असल्यामुळे शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.